याच अकोल्याच्या मेळाव्यातून शरद पवारांनी जोरदार फटकेबाजी केलेली विरोधकांवर. निलेश लंके आता कसे धडाधड इंग्रजी बोलतात असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. असं वक्तव्य करून शरद पवारांनी सुजय विखे पाटलांवर जोरदार निशाणा साधलेला आहे. पवारांची नजर ज्यांच्याकडे जाईल तो सरळ घरी असं कौतुक निलेश लंकेने देखील आपल्या भाषणातून केलेलं आहे. पवारांनी माझ्यासारख्याला दिल्लीत पाठवलं असं देखील निलेश लंके आपल्या भाषणात बोललेले आहेत.
हे गेले फार जरुरी झाले. मलाही काळजी होती, म्हणजे आमच्या घरी फादर म्हणजे जास्त काय बोलतो माहीत नाही. शपथ घ्यायला उभं राहिला, धाड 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 इंग्रजी. गाडी जी सुटली ती गाडी मोदी आली नाही. सगळं फादरच बघायला लागलं, म्हणजे कोण हे कधी आलाय, थांबायला तयार नाही. आणि भाषण काय केलं? भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची जपणूक इथं होत नसेल तर इथलं मी काम चालूनच देणार नाही.
आणि पवार साहेब एक परीस आहे, हे सगळ्यांना माहित आहे. माझ्यासारखा माणूस विमानच माहीत नव्हतं तर डायरेक्ट दिल्लीत नेऊन बसावला. परीस कोणाला पण भेटत नाही. ज्याला स्पर्श करतो ना त्याचं तर फार डायरेक्ट होत्याचं नव्हतंच होतं. आणि ज्याच्याकडे अशी नजर होईल ना तर डायरेक्ट घरी.